मित्रांनो, आता पाऊस पडतोय, त्यामुळे वाफवलेला चहा आणि चहासोबत बिस्किट, गरमागरम भजी, वडापाव खाण्याची मजा भारीच असते. सकाळी उठल्या उठल्या चहा पिणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. मात्र या चहाबरोबर बेकरी प्रोडक्ट्स खात असाल तर ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. मित्रांनो, अनेकांच्या दिवसांची सुरुवात ही फक्त चहा पिऊन होते आणि त्याच्या जोडीला बिस्किट, टोस्ट, बटर, पाव, खारी असेल तर भारीच वाटते. मात्र हीच बेकरी प्रोडक्ट्स अर्थात बिस्किट रोज चहाबरोबर घेतलात तर ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. चहासोबत कार्बोहायड्रेटयुक्त नाश्ता केला तर रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढू लागते. तुम्हाला जर मधुमेह असेल तर त्याचा त्रास जास्त होतो. मधुमेह असणाऱ्यांनी चहा पिऊच नये आणि प्यायचाच असेल तर बिस्किट, टोस्ट, बटर, खारी असं खाणं टाळणं आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. चहासोबत कोणत्या गोष्टी खाणे टाळावं हे पाहूयात. बिस्किट, सफेद ब्रेड, टोस्ट, खारी, पापडी, स्नॅक, केक चहासोबत खाणे टाळलं पाहिजे. तर मित्रांनो, यामुळे रक्तातील साखर यामुळे वाढते, परिणामी पचनसंस्थेवर परिणाम होतो. त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, अपचन, जळजळ, पचनसंस्थेत सूज यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जास्त काळ सेवन केलं तर अल्सर यासारख्या गंभीर आजारांचा धोका देखील वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे चहासोबत कोणत्या गोष्टी खाणं आरोग्यासाठी फायदेशीर आहेत ती आता आपण जाणून घेऊया. यात गरम ओट्स, काजू, बदाम, अक्रोड, भाजलेले हरभरे. तुम्ही चहासोबत फायबर, प्रथिने खाता तेव्हा रक्तातील साखर नियंत्रणात राहते. त्याचबरोबर पोटही बराच वेळ भरलेलं राहतं. तर काही जण असं म्हणतात की आम्हाला इतर कुठलेही व्यसन नाही, दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, सिगारेट ओढत नाही, फक्त चहाचंच तर व्यसन आहे. मग चहा प्यायला तर काय हरकत आहे? तुम्ही चहा प्या, पण प्रमाणात, कारण रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी काही गोष्टी या लक्षात ठेवायलाच हव्यात. यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा. रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नका. चहा प्यायचाच असेल तर तो हर्बल टी निवडा. चहामध्ये साखर कमी ठेवा. चहासोबत जड नाश्ता घेणे टाळा. चहाची सवय कमी करा. तेव्हा चहाचा आस्वाद नक्की घ्या, पण रक्तातील साखरेचे प्रमाण वाढणार नाही याची काळजी देखील घ्या. आनंदी आणि निरोगी आरोग्यासाठी चांगल्या सवयी जरूर बाळगा. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.